मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, स्वप्न आपण सर्वच बघत असतो. प्रत्येक व्यक्ती या स्वप्नापासून दूर नाही आणि प्रत्येक व्यक्तीला स्वप्नात राहणे आवडते. पण सर्वच व्यक्तीचे स्वप्न पूर्ण होतात का? मित्रांनो, नक्कीच नाही. सर्वच व्यक्तीचे स्वप्न हे पूर्ण होत नाही. पण सर्व व्यक्तींना वाटते की आपले स्वप्न हे पूर्ण झाले पाहिजे. पण पूर्ण होण्यासाठी काय करावे लागेल किंवा कोणत्या गोष्टीची आवश्यकता भासते हे मात्र प्रत्येक व्यक्तीला माहिती असत नाही. आणि ज्याही व्यक्तीला माहिती असते तो व्यक्ती विशेष बनतो. म्हणूनच मित्रांनो, स्वप्न जर आपल्याला पूर्ण करायचे असेल, प्रत्येक स्वप्न आपल्याला पूर्ण करायचे असेल तर नक्कीच आपल्याकडे एक गोष्ट असणे आवश्यक आहे आणि ती म्हणजे हिंमत. जोही व्यक्ती हिंमत ठेवतो आणि कार्य करतो त्याचे स्वप्न नक्कीच पूर्ण होते. म्हणून हिमतीने काम करणं अतिशय आवश्यक आहे. आपण स्वप्न बघावे, पण हिमतीने त्यात परिपूर्णतेने कार्य केले तर नक्कीच आपले स्वप्न हे पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. मित्रांनो, स्वप्न पूर्ण होण्यासाठी या हिमतीचीच गरज आहे. हिंमत ज्यांनी ज्यांनी ठेवलेली आहे ते आजपर्यंत खूप महान व्यक्ती बनलेले आहे. त्याच व्यक्ती समोर गेलेल्या आहे, त्याच व्यक्ती यशस्वी झालेल्या आहे. म्हणून हिमतीने कार्य करणे ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.